आता या निवडणुकीला सामोरं जात असताना इथं पालकमंत्री आपला असावा असं प्रत्येकाला वाटणं स्वाभाविक आहे. गेले वेळी एक भाजपला एक शिवसेनेला असं समीकरण होतं, यावेळी सुद्धा ते राहील का हाच प्रश्न आहे. आणि मग आता या मुद्द्यावरून घमासान झालं नसतं तरच नवल. लोकसभा vidhansabha निवडणुकीनंतर आता सगळ्यांचे डोळे लागले ते महापालिकांच्या रखडलेल्या निवडणुकांकडे. एखाद्या छोट्या राज्या इतकं बजेट असलेल्या मुंबई महानगरपालिकेवर आपापल्या पक्षाचा झेंडा फडकवण्यासाठी सर्वच पक्षांमध्ये चढाओढ असणार आहे. त्यामुळेच खाते वाटपानंतर आता मुंबईच्या पालकमंत्रीपदासाठी चुरस पाहायला मिळतेय. मुंबईच्या पालकमंत्रीपदावर shivsena आणि भाजप असा दोन्ही पक्षांकडून दावा करण्यात आल्याचं कळतंय. शिवसेनेकडून पालकमंत्रीपदासाठी pratap सरनाईकांचं नाव चर्चेत आहे, तर तिकडे भाजपकडून mangalprabhat lodha आणि ashish shelar यांचं नाव आघाडीवर असल्याची चर्चा आहे. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर आता palakmantripad आपल्याकडे असावं यासाठी जोरदार लॉबिंग सुरू असल्याचं बोललं जात आहे. मात्र पालकमंत्रीपदाबाबत कोणतीही स्पर्धा किंवा वाद नसल्याचं सत्ताधारी आवर्जून सांगतायत.
पालकमंत्र्यांच्या नियुक्त्यांचं काम 99% संपलेलं आहे. जसं खाते वाटप कधी होणार, खाते वाटप कधी होणार अशी तुम्हाला क्युरियासिटी होती आणि रोज तुम्ही आम्हाला विचारायचं, ते विचारण्यासाठी 2-3 दिवस आम्ही तसंच ठेवलंय. एक 3-4 दिवसानंतर पालकमंत्र्यांची यादी जाहीर होईल.
शिवसेनेतल्या बंडानंतर स्थापन झालेल्या युती सरकारमध्ये मुंबई शहराच्या पालकमंत्रीपदाची लॉटरी शिवसेनेच्या दीपक केसरकरांना तर भाजपच्या मंगलप्रभात लोढांकडे मुंबई उपनगरची लॉटरी लागली. त्यामुळे आता मुंबई महापालिका निवडणुकीच्या धामधुमीत पालकमंत्रीपदाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार आणि कुणाच्या नावावर शिक्कामोर्तब होणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. Bureau report, news 18 Lokmat.